नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहे घाडगेवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी जानाई देवी यात्रेनिमित्त आदत बैल बैलगाडी शर्यतीचं मैदानासंदर्भात आढावा घेण्यासाठी आपण आज इथे आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
अ, सदरचे मैदान हे कशानिमित्त आहे?
जानुबाई यात्रेनिमित्त अ, हे मैदान घेण्यात आलेलं आहे. एक आदत आणि एक बैल.
मैदानाची तारीख काय आहे?
अ, तीन तारखेला, तीन जून दोन हजार पंचवीस मंगळवारी.
मैदानामध्ये नोंद ही कशा प्रकारे असणार आहे?
अ, मैदानात नोंद ही ऑनलाईन होणार आहे आणि आदल्या दिवशी संध्याकाळी चिठ्ठ्या निघणार आहेत.
सदरचे मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार आहे.
सदरचे मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार.
मैदानामध्ये बक्षिसांचा क्रम काय आहे?
मैदानामध्ये प्रथम क्रमांक आहे एकसष्ट हजार, द्वितीय क्रमांक आहे एक्कावन्न हजार, तृतीय क्रमांक आहे एकतीस हजार, चतुर्थ क्रमांक आहे एकवीस हजार, पंचम आहे पंधरा हजार, सहा नंबरचा आहे अकरा हजार आणि सात नंबरचं आहे ते अं, सात हजाराचं. आणि त्यानंतर एखादं बक्षीस आपण वाढवू शकतो.
मैदानमध्ये अ, फाट्या किती आहेत आपल्या?
आपल्या फाट्या आहेत आठ.
तो आपण दोन फाट्यामधील अंतर?
दोन फाट्यामधील अंतर चौदा फूट आहे.
मैदानचं संपूर्ण फाटीचा पल्ला किती आहे?
स- संपूर्ण फाटीचा पल्ला हा आठशे पंचवीस फूट आहे.
मैदानाच्या आजूबाजूला कुठे अ, विहीर, नदी, नाला, ओढा किंवा असे काही अपघात होण्यासारख्या काही गोष्टी आहेत का?
कोणतीच गोष्ट नाही. सगळं मैदान हे माळावरती आहे, त्यामुळे विहीर, नदी, नाला, ओढा कुठेही काही नाही.
पुढे थांबण्यासाठी जागा?
मैदानाच्या पुढे थांबण्यासाठी भरपूर जागा आहे. जवळजवळ सात ते आठ एकर सगळं प- म- मैदानाच्या पुढे उभा राहण्यासाठी जागा आहे.
सर्वसाधारणपणे मैदान किती वाजता सुरू होणार आहे?
मैदान हे सकाळी आठ वाजल्यानंतर चालू होणार आहे.
म्हणजे पहिला गट आठ?
पहिला गट आठ वाजता होणार आहे.
मैदानची नोंद हे ऑनलाईन घेतलेली आहे.
हो.
आतापर्यंत किती गाड्यांची नोंदणी झाली?
दीडशे गाड्यांची नोंद झाली आहे.
दीडशे गाड्यांची. अं, या मैदानामध्ये जास्तीत जास्त किती गाड्या नोंद करून घेणार आहे तुम्ही?
पाचशे गाड्यांची नोंद होईल. त्यामध्ये ग- पाचशे एक सुद्धा होणार नाही. जरी गावातला आला, पाहुणा आला किंवा किती जवळ झाला तर पाचशे एक सुद्धा होणार नाही. जेवढ्या आहेत पाचशे आणि पाचशेच गाड्याची नोंद होईल. कारण हे मैदान हे आपण पैसे कमवण्यासाठी घेतलेलं नाही, तर ते हे मैदान आपण नावासाठी आणि कुठेतरी आपल्या घाडगेवाडी गावचं यात्रेनिमित्त आहे, त्यानिमित्त गावाचं नाव व्हावं आणि सगळ्या गावाला कळावं की घाडगेवाडी ही शंभर गावांचं घरांचं गाव आहे आणि ती एवढं मोठं मैदान आहे, चांगलं मैदान करू शकते, यासाठी घेतलंय.
म्हणजे अं, सदरचे मैदान ह्या पहिल्याच पर्वाचं मैदान आहे.
हो, पहिलं पर्व आहे.
बरोबर, पहिलं.
आता या मैदानचं जरा लोकेशन सांगाल का?
हे मैदाना
लांबून येणार आहे त्यांच्यासाठी.
हे मैदान जे आहे ते विट्यापासून पाच किलोमीटरवर आहे. विट्याकडून जर आला तर आम्ही घाडगेवाडी फाटा म्हणून विट्याकडून आल्यानंतर खिंडीच्या वरतीच लागतोय. तिथं एक बॅनर लावलाय आणि विट्यामध्ये एक बॅनर लावलाय. तिथं अं, दिशादर्शक दाखवलेला आहे. तिथून बरोबर विट्यातून पाच किलोमीटरवर आहे. आणि जर पाऱ्याकडून यायचं झालंच तर पाऱ्याकडून घाडगेवाडी फाट्यावर अं, कुर्लीच्या शेजारी पाऱ्यापासून चार किलोमीटर आलं तर घाडगेवाडी फाटा लागतोय. तिथून आत एक किलोमीटर आल्यानंतर ते मैदानाचं लोकेशन आहे.
ओके.